हे तुम्हाला माहित आहे. मग आपण जे वाचणारे बायबल ते काय सांगतात, वचन वचनावर यांना उत्तर देतात, पण काय काय लोक सांगत नाहीत, कारण की त्यांना माहित आहे की बरेचसे लोक बायबल वाचत नाहीत. आणि ह्या लोकांनी फक्त केडीसी, केसीसी, सीएनआय चर्चला जाणारे जे लोक आहेत त्या लोकांनी प्रेषितांनी लिहिलेला मतांगीकार, तर या मतांगीकारावरती हे लोक विश्वास ठेवत नाहीत. ज्या वेळेस आता ढोंगी पंथ म्हणावं तर कुणाला, याचं मी तुम्हाला एक वरती म्हणजे देवचं बाप, देवचं पुत्र आणि देवचं पवित्र आत्मा यावर जे लोक विश्वास ठेवत नाहीत त्यांना आपण ढोंगी लोक म्हणू शकतो. जसं की यहोवा विटनेस आहे, आता आलेला World Mission Society, the Church of God, ज्याच्याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे, त्यांना मराठीमध्ये पाहून जर तुम्ही त्याला भाळले केला की बाबा हा आमचाच आहे, तर बायबल सांगते तुम्ही यांना पाणी जरी दिलं तर त्यांच्या पापामध्ये तुम्ही भागी होत नाही. म्हणून असे लोक आले तर आपल्या चर्चचा वडील वर्ग भरपूर मोठा आहे, त्यांना संपर्क साधा, त्यांना सांगा की असे.